जलयुक्त शिवार ही योजना शासनाची आली होती आणि त्या योजनेमध्ये आपल्या ओढ्या नाल्यांचं खोलीकरण, रुंदीकरण व्हावं असं मला वाटत होतं. त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. त्या योजनेमध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे ते बसू शकलं नाही. त्याच्यानंतर आम्ही नदीजोड प्रकल्पामध्ये त्यात काही घेता येतं का हाही प्रयत्न केला, परंतु त्यातूनही ते काम करता आलं नाही. परंतु गावासाठी मी एक दोन हजार सोळाच्या निवडणुकीत शब्द दिला होता की जसं भाऊंनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवला तसं मी शेतीच्या पाण्यासाठी काहीतरी नक्की करेल, तो पाण्याचा प्रश्न मिटवण्याचा मी प्रयत्न करेल आणि त्यासाठी ही जलयुक्त शिवार योजना राबवण्याचं माझं टार्गेट होतं. परंतु ते न होऊ शकल्यावर आम्ही आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून, राजश्री कदम प्रतिष्ठानच्या माध्यमातून मशीन लोकार्पण करून देवळाली गावात असलेल्या जे काही ओढ्या आहेत त्यातले पन्नास टक्केपेक्षा जास्त ओढ्यांचं खोलीकरण, रुंदीकरण आम्ही केलं. आणि मला असं वाटतं, म्हणजे सांगायला मला अभिमान वाटतो, मी चॅलेंजली सांगू शकतो की कमीत कमी पावणे दोन टीएमसी पाणी हे नुसतं त्याच्या बकेटमध्ये बसतं. त्याचं पर्क्युलेशन जे काय होतं, त्याच्यात जे काय साठवण होते त्याची पूर्ण क्षमता जर बघितली तर भंडारदरा धरण जे काय आहे त्याच्या वन थर्ड पाणी साठा हा देवळाली गावात या ओढ्या नाल्यांच्या खोलीकरणामुळे व्हायला लागलेला.